आज फ्रेंड्स तुमच्या बरोबर शेअर करणार आहे मी chicken lolipop, तेही माझ्या पद्धतीने. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे 1 किलो, बघू शकता फ्रेंड्स. तर चांगला 1 किलो घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यामध्ये. मॅरिनेशनसाठी मी आता इथे याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ऍड करणार आहे आणि याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा आहे. तर आपल्याला जर तिखट नसेल पाहिजे तर हिरवी मिरची आपण नाही टाकली तरी चालेल.
सोया सॉस
तर मस्त अद्रक लसणाची पेस्ट ऍड केलेली आहे. त्याच्यानंतर मग मी इथे डार्क सोया सॉस ऍड केलेला आहे, बघू शकता फ्रेंड्स.
जास्त नाही, थोडासा,
त्याच्यानंतर मग मी इथे चिली सॉस पण ऍड केलेला आहे.
आणि रेड चिली सॉस.
तर आता हे चांगलं मिश्रण मिक्स करून घेते आणि चवीप्रमाणे मीठ सुद्धा ऍड करणार आहे.
तर आता हे सगळं मिक्स करून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते थोडासा.
तर मीठ ऍड केल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेते फ्रेंड्स.
तर आता हे चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करून झालेलं आहे.
बघू शकता इकडे मिक्स चांगलं झालेलं आहे.
तर आता मी झाकण ठेवून याला थोडा मॅरिनेशनसाठी ठेवते.
आता थोडा वेळ मी इथे यांना फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी.
हे मॅरिनेट होतं तोपर्यंत मी बॅटर बनवून घेते.
तोपर्यंत इथे मग मी अंड फेटून घेतलेला आहे, आता फेटायला घेतलेला आहे.
तर मी बाउलमध्ये एक अंडा घेतलेला आहे फोडून, आता त्याला चांगला फेटून घेते.
तर आपल्याला कसं बॅटर बनवायचं आहे त्याच्यानुसार मी इथे एक अंड घेतलेला आहे आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ऍड केलेली आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा आहे. आणि मग मी परत डार्क सॉस घेतलेला आहे, सोया सॉस बघू शकता, थोडंसंच ऍड केलेलं आहे, जास्त नाही. त्याच्यानंतर मग मी चिली सॉस सुद्धा ऍड केलेला आहे, पण तो याच्यामध्ये दिसला नाही. आणि मग मी ते चवीप्रमाणे मीठ ऍड केलेलं आहे, थोडंसंच घातलेलं आहे मीठ, कारण मी अगोदर सुद्धा मॅरिनेशनसाठी मीठ ऍड केलेलं होतं. आणि याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे समप्रमाणात घेतलेला आहे. तर आता ते मी थोडं थोडं करून मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी सुद्धा मी ऍड करणार आहे. तर गुठळ्या न राहण्यासाठी मी हा बघा मिक्सरचा असा घेतलेला आहे हा. तर याच्यामध्ये असे गुठळ्या राहत नाही, व्यवस्थित आपली फाईन पेस्ट तयार होते. तर आता मी थोडं थोडं पाणी पेस्ट करून घेतलेलं आहे, पाणी टाकून, आणि पेस्ट बघा अशा रीतीने तयार झालेली आहे. तर अजून मला थोडं घट्ट वाटतं तर मी थोडंसं अजून याच्यामध्ये पाणी सुद्धा ऍड केलेलं आहे. तर अशी आपली तार तयार झाली पाहिजे फ्रेंड्स, बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने मी बॅटर तयार केलेला आहे हा. तर आहे ना एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. तर आता याच्यामध्ये फूड कलर सुद्धा ऍड करायचा आहे. तर मी इथे बघू शकता ऑरेंज डार्क कलर घेतलेला आहे फूड कलर. तर आपण याच्यामध्ये मिरची पावडर मिक्स केली तरी चालेल, पण मी कसं नाही केलं, मी फूड कलर ऍड केले, कारण मुलांना कसं आहे कलरफुल लॉलीपॉप आवडतात आणि खास करून असा रेड कलर, ऑरेंज कलर, म्हणजे जे विकत मिळतात ना त्यानुसार, म्हणून मी तसंच करायला घेतलेलं आहे. तर आता मिक्स व्यवस्थित झालेला आहे, कलरही एकदम मस्त छान आलेला आहे, बघू शकता.
तर बॅटर आपलं ऑलमोस्ट रेडी झाले. तर इथे फ्रीझरमध्ये जे चिकन ठेवलेलं होतं मॅरिनेशन करून, आता ते मी याच्यामध्ये ऍड करून घेते पिठामध्ये. तर आपला बॅटर मस्त झालेला आहे तयार. तर चिकन पण मस्त सेट झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी पीस याच्यामध्ये ऍड करते आणि मग चांगलं हाताच्याच साहाय्याने मिक्स करून घेते. चमच्याने कसं व्यवस्थित कोट होत नाही, म्हणून मी हाताने व्यवस्थित अशी कोटिंग लागेपर्यंत व्यवस्थित चिकनला मिक्स करून घेते. आणि मी परत एकदा फ्रीझरमध्ये ठेवणार आहे थोडा वेळ, कारण फ्रीझरमध्ये ठेवल्यावर कसं आहे तो पूर्ण चिकन आहे तो सेट होतो व्यवस्थित आणि आपला चिकनही मस्त झालेला आहे बघा मिक्स करून. फ्रेंड्स, पुन्हा आता मी इथे चिकन व्यवस्थित सेट करून घेते आणि फ्रीझरमध्ये ठेवून देते थोडा वेळ. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर तेल चांगलं गरम करून घेते फास्ट फ्लेमवर आणि मग थोडी मीडियम करणार आहे आपली फ्लेम. आणि मग ह्या बघा आपला चिकन एकदम मस्त झालेला आहे सेट व्यवस्थित आणि व्यवस्थित कोटिंग पण लागलेली आहे. तर तेलही छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून पीस मी तेलामध्ये सोडून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम कशी आहे, जेव्हा आपण तेल गरम करायला घेतो तेव्हा एकदम गरम करून घ्यायचं तेल, म्हणजे गॅसची फ्लेम एकदम फास्ट करून घ्यायची. आणि नंतर मग जेव्हा आपण कोणतीही वस्तू फ्राय करायला घेऊ तेव्हा ती फ्लेम थोडी मीडियम करायची, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये जो मॉइश्चर वगैरे आला असेल तर तो उडत नाही. तर आता मी गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे, म्हणजे मीडियम केलेली आहे. तर आता एक एक करून असे पीस मी तेलामध्ये सोडून घेते. बाहेर मस्त पाऊस चालू आहे फ्रेंड्स आणि घरामध्ये असे तळण वगैरे असताना तर घरात खरंच मस्त वाटतं. जे कोणतीही आपल्याला बोला भजी बोला आणि अशा वस्तू जर मुलांना असं दिल्या ना खायला पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये तर त्यांनाही खूप मस्त वाटतं. तर आता बघा मी खालून असं व्यवस्थित फ्राय झालेले आहे, तर त्यांना आता मी पलटी करून घेणार आहे. आणि मी थोडी फ्लेम फास्ट बारीक असं मीडियम अशा रीतीने, म्हणजे जेणेकरून आपला चिकन आहे तो आपला करपला नाही पाहिजे त्यानुसार. आणि एकदम व्यवस्थित फ्री झालेले आहेत बघा, खाली चिटकलं सुद्धा नाही. जर खाली चिपकलं ना तर समजायचं आपला बॅटरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर आपला बॅटर एकदम परफेक्ट झालेला आहे, म्हणून तर आपलं चिकन काहीच अजिबात लागलं नाही खाली का चिटकलं नाही खाली. तर आता मी जी खालची साईड आहे ती वर करून घेते आणि वरची साईड आहे ती खाली करून घेते, म्हणजे जेणेकरून दोन्ही साईडनं व्यवस्थित परफेक्ट आपला चिकन चांगलं शिजलं पण पाहिजे आणि फ्राय सुद्धा झालं पाहिजे, म्हणजे तळलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी chicken lolipop चांगले फ्राय करायला घेतलेले आहेत. तर कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला ही सिंपल आपली व्हिडिओ आवडलीच असेल. तर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा फ्रेंड्स, आणि व्हिडिओ कशी वाटली तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता आपले लॉलीपॉप चालू आहे, तिकडे फ्राय होतात.
तोपर्यंत असं वाटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलते. आणि मस्त वरून बघा कुरकुरीत होत चाललेत, म्हणजे क्रिस्पी आणि आतून एकदम मस्त ज्युसी लागतात आणि कलरही एकदम चेंज झालेला आहे. असा कलर चेंज झाला का समजायचं आपले चिकन लॉलीपॉप व्यवस्थित परफेक्ट फ्राय झालेले आहेत फ्रेंड्स. तर मस्त फ्राय झालेले आहेत. तुम्हाला कसं वाटतं? आणि आता मी यांना काढून घेते ताटामध्ये आणि छान आपले चिकन फ्राय झालेले आहेत. म्हणजे लॉलीपॉप तर मुलांना लॉलीपॉप बोललं का खूप आवडतं, म्हणून मी लॉलीपॉप बोलते. तर बघा परफेक्ट असं आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. लॉलीपॉप आता मी ताटामध्ये काढून घेते आणि एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत फ्रेंड्स वरून. थंड झाल्यावर तुम्हाला फ्रेंड्स दाखवेनच मी. तर आता बघा व्यवस्थित असे आपले चिकन लॉलीपॉप फ्राय झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे मी दुसरे जे चिकनचे पीस आहेत ते सुद्धा मी अशाच पद्धतीने अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला फ्रेंड्स नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक नक्की करा. तर अशा प्रकारे मस्त चिकन फ्राय झालेलं आहे आणि बघा मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून एकदम ज्युसी झालेले आहेत, तुम्हाला दिसेलच. आणि परफेक्ट आपलं चिकन सुद्धा फ्राय झालेलं आहे. तर कशी वाटली चिकन लॉलीपॉपची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बाहेर मस्त असा पाऊस पडतो आणि गार वातावरण झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं चिकन लॉलीपॉप जर आपण घरात बनवले तर काय बात आहे, मस्तच एकदम.
आपले लॉलीपॉप आता इथे अजून फ्राय चालू आहे.
तर तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल, तुम्हीही ट्राय करून बघा. आहे ना एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. तर हे दुसरं चिकन पण बघा परफेक्ट एकदम मस्त फ्राय होत चाललेलं आहे, म्हणजे जरा पण चिटकत नाही. तर मी याच्यावर जो उरलेला बॅटर होता ना तो सुद्धा ऍड केले, पण एकदम व्यवस्थित आपला चिकन फ्राय होत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? आणि मस्त आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. आणि चिकन लॉलीपॉप हे कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडतात, लहानपासून तर मोठ्यापर्यंत. आणि मला पण खूप आवडतात.
रेसिपी फ्रेंड्स तुमच्याबरोबर.
मला खूप अशी इच्छा होती का शेअर करावी, कारण आहे झटकेपटच एकदम. तर कशी वाटली तुम्हाला? इकडे बघा मी आता तुमच्यासाठी मस्त डिश सर्व केलेली आहे.
तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त आपले चिकन लॉलीपॉप फ्राय झालेले आहेत.
तर मस्त आपले चिकन लॉलीपॉप तयार झालेले आहेत आणि त्याच्याच बरोबर घेतलेली आहे मी शेजवान चटणी, तर ही आपली विकतची आहे फ्रेंड्स.
अशा पद्धतीने अशा प्रकारे केलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर मी घेतले ते शेजवान चटणी.
आणि कशी वाटली तुम्हाला चिकन लॉलीपॉपची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
आणि ही काय होममेड नाही, ही मी आपला बाहेरची आहे शेजवान चटणी.
आणि वाटली असेल एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने तर तुम्हीही ट्राय करा.
पण आपले लॉलीपॉप किती सुंदर झालेले आहेत बघा, मस्त, खरंच एकदम छान झालेले आहेत.
तर चला फ्रेंड्स, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच.
वरून एकदम मस्त कुरकुरीत आहेत, तुम्हाला क्रिस्पीपणा तुम्हाला दिसत असेल वरून अशा प्रकारे.
आणि आपल्या चॅनलला नक्की फ्रेंड्स तुम्ही नवीन आले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा.
तर तुम्हाला आजचे लॉलीपॉप कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
आणि जे काही वाटत असेल तुम्हाला माझे प्रॉब्लेम्स वगैरे तर ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि या तुम्हीही लॉलीपॉप खायला आमच्या घरी. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडलीच असेल तर आपल्या चॅनलला
मीही तुम्हाला पुढे म्हणजे जे असेल ते प्रॉब्लेम्स काय सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेनच.
लाईक करा, या चॅनलला आणि सपोर्ट करा.
आणि तुम्ही कमेंट्स जर केले तर मलाही आवडेल.
तर व्हिडिओ कशी वाटली तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल आपल्या रेसिपीचा.
तर चला फ्रेंड्स, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अजून इकडे लॉलीपॉप फ्राय चालू आहेत आपले, बघू शकता.
बाय.